संच मान्यता अपडेट, संच मान्यता 2025-26. संच मान्यता 2025-26 साठी स्टुडंट पोर्टलवरील विद्यार्थी फॉरवर्ड करण्याबाबत टॅब उपलब्ध. तर कोणासाठी आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. School portal वर माहिती जर फायनलाइज केलेली असेल तर आता तिथे डाटा is approve असे नोटिफिकेशन दिसत असेल तर तुमचे स्कूल पोर्टलवरील काम पूर्ण झालेले आहे. मी जरी माझ्या शाळेचा स्कूल पोर्टल लॉग इन केलं तर त्या ठिकाणी डाटा is finalise आलेलं आहे, अजूनही डाटा is approve झालेलं नाही. तुमचं काय असेल तर ते मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. पोर्टलवर आता संच मान्यता टॅबमध्ये 2025-26 वर्ष निवडल्यानंतर 23 ऑक्टोबर 2025च्या सकाळी 11 वाजताच्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांचा डेटा म्हणजे एकूण विद्यार्थी संख्या, आधारवैध विद्यार्थी संख्या, 20 पेक्षा जास्त असलेल्या विद्यार्थी संख्या, वर्ग, तुकडी, माध्यम या माहिती दिसत आहे. ती माहिती बरोबर असल्यास मुख्याध्यापक यांनी फॉरवर्ड टू संच मान्यता टॅबला क्लिक करून ती माहिती क्लस्टर लॉगिनला फॉरवर्ड करावी, म्हणजे स्टुडंट पोर्टलवर आपले काम पूर्ण होईल. अजूनही आपण student portal 2025-26 या लॉगिनवर गेलं असता त्या ठिकाणी संच मान्यता टॅब आहे. त्या अजूनही ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत, म्हणजे जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका, महानगरपालिकेच्या शाळा आहेत, त्यांना वगळूनच या ठिकाणी स्टुडंट पोर्टलवरील संच मान्यता टॅब त्या ठिकाणी दिसत आहे. माझी जिल्हा परिषद शाळा असल्यामुळं मला अजूनही त्या ठिकाणी स्टुडंट पोर्टलवरील टॅब म्हणजे संच मान्यता टॅब अजूनही त्या ठिकाणी सुरू झालेली नाही. आता तिसरी टॅब या ठिकाणी आपण पाहणार आहोत, संच मान्यतेची टॅब. त्यानंतर बघा, संच मान्यता पोर्टल सुरू झाल्यानंतर अजूनही बघा संच मान्यता टॅब म्हणजे स्पेशलाइज संच मान्यतेची टॅब आहे, त्याला जर आपण क्लिक केलं की संच मान्यता टॅबवर एक नोटिफिकेशन लिहून अजून आलेले आहे, कारण त्या ठिकाणी तांत्रिक अडचण त्या ठिकाणी दाखवत आहेत. म्हणजेच ते संच मान्यता टॅब पहिल्यांदाच शालार्थवरील माहिती त्यांना अपडेट केली होती, परंतु सर्व शिक्षकाची माहिती त्या ठिकाणी आलेली नव्हती, त्याच्यामुळे त्या त्या ठिकाणी तांत्रिक अडचण आलेली आहे. संच मान्यता पोर्टल सुरू झाल्यानंतर संच मान्यता आणि शालार्थमधील कार्यरत कर्मचारी यांची नाव व नियुक्ती, वर्गासह पदसंख्या आणि संच मान्यतामधील मंजूर पदसंख्या बरोबर असल्यास तो डेटा फायनलाइज करावा, म्हणजे संच मान्यतामधील आपले सर्व काम पूर्ण होईल. आणि ही अजूनही टॅब अजून सुरू झालेली नाही. म्हणजेच आपल्याला स्कूल पोर्टल वरील डिव्हिजन आहे त्याच्यावरील आपलं डाटा is finalise झालेला आहे. त्याच्यानंतर बघा, स्टुडंट पोर्टलवरील संच मान्यता टॅब अजूनही आपल्याला आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी ती अजूनही सुरू झालेली नाही. मात्र आपल्याला स्कूल पोर्टलवरील काम पूर्ण झाल्यानंतर स्टुडंट पोर्टलवरील संच मान्यता काम पूर्ण करायचं आहे. स्पेशल टॅब आहे शिक्षक संख्येची, ही जी संच मान्यता टॅब आहे ती सर्वात शेवटी आपल्याला संच मान्यता टॅब पूर्ण करायची आहे. याच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.